अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, 7 सप्टेंबर शनिवार म्हणजे कालपासनं, काल गणेश चतुर्थीपासनं आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात गणपती बाप्पांची स्थापना झाली आहे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरात गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. बघा, प्रत्येक वर्षी श्रावण महिना संपल्यानंतर भाद्रपद महिना जो येतो यामध्ये जी चतुर्थी येते, जी चतुर्थी तिथी येते, या चतुर्थी तिथीला आपण गणेश चतुर्थी साजरी करत असतो. या गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत म्हणजे ह्या 10 दिवसांच्या कालावधीमध्ये आपण गणपती बाप्पांची मनोभावे सेवा करत असतो. हा जो 10 दिवसांचा टप्पा आहे हा गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, बाप्पांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी अत्यंत हे 10 दिवस महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. बऱ्याच लोकांच्या घरी 1.5 दिवसांचे बाप्पा असतात, बऱ्याच लोकांच्या घरी 5 दिवसांचे असतात, तर बऱ्याच लोकांच्या घरी 10 दिवसांचे गणपती बाप्पा असतात. बघा, हे 10च्या 10 दिवस गणपती बाप्पांसाठी समर्पित आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच 10 दिवसात करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर पुराणामध्ये असं सांगितलेलं आहे की गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत साक्षात रूपी गणपती बाप्पा हे वर्षातून फक्त हे 10 दिवस संपूर्ण पृथ्वी तलावरती भ्रमंती करत असतात. आणि जेव्हा ते या संपूर्ण पृथ्वी तलावरती भ्रमंती करत असतात त्यामुळे या टप्प्यामध्ये जे लोक, जे काही भक्त गणपती बाप्पांची मनोभावे सेवा करतात, गणपती बाप्पांची मनापासून आराधना करतात, तर त्यांच्यावरती बाप्पा लवकर प्रसन्न होतात, त्यांच्या आयुष्यातील अडथळे दूर करतात, संकट नष्ट करतात आणि त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण करतात. सगळ्यांनाच माहिती असेल की गणपती बाप्पा हे इच्छापूर्तीचे दैवत आहेत, नवसाचे दैवत आहेत, ज्यांना आपण नवसाचे बाप्पा असेही म्हणतो, कारण त्यांच्याकडे काय मागितलं आणि ते मिळालं नाही असं कधी तर कधी होतच नाही. आपण त्यांच्याकडे एक गोष्ट मागितली ते आपल्याला 10 गोष्टी देतात, फक्त मनापासून त्यांची सेवा. गणपती बाप्पांना जर सगळ्यात जास्त काय आवडत असेल तर तो ज्याला म्हणतो साधा भोळा भाबडा भक्त. जर आपण या 10 दिवसात आपल्या गणपती बाप्पांची अशीच साधेपणाने मनापासून अगदी भोळा किंवा भाबडा होऊन जर सेवा केली ना तर नक्कीच ते आपल्याला पावतील. आणि गणपती बाप्पांना पावण्यासाठी किंवा गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, बाप्पांची कृपा आपल्याकडे प्राप्त करून घेण्यासाठी आणि मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेले आहे एक अत्यंत प्रभावी उपाय.
हा एक मंत्र तुमच्या आयुष्यात तुमचा भाग्योदय घडवेल. हा एक मंत्र या 10 दिवसात जर तुम्ही या एका मंत्राचं पठण केलं तर तुमच्या इच्छा पूर्ण होतील, अडलेली कामं मार्गी लागतील आणि सगळं काही तुमच्या मनासारखं होईल. बघा, हा उपाय आपल्याला गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करता येणार आहे. ज्या दिवशी व्हिडिओ बघाल, आज, उद्या, परवा, जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघितलाय त्या दिवसापासून अनंत चतुर्दशीपर्यंत कंटिन्यू तुम्हाला हा उपाय किंवा ही सेवा करायची आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळ म्हणजे सकाळ दिवसभरात ॲक्च्युली तुम्ही कधीही हा उपाय केला तरीही चालेल. याच्यासाठी तुम्हाला एक लाल रंगाचा कागद घ्यायचा आहे आणि तुम्हाला ऑरेंज रंगाचा पेन घ्यायचा आहे. ऑरेंज रंगाचा पेन नाही भेटला समजा तुम्हाला, तुमच्याकडे जर शेंदूर असेल, तुम्ही शेंदूर घेतला तरीही चालेल. शेंदूर किंवा ऑरेंज रंगाचा स्केच पेन असेल, ग्लिटरवाला पेन असेल, कुठलाही चालेल, पण कागद जो आहे तो लालच कागद लागणार आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं आहे, कागद छानपैकी एक चौकोनी घ्यायचा, गणपती बाप्पांची आराधना करायची, एक 5 मिनिटं मन पूर्ण शांत करायचं. त्याच्यानंतर हा जो आपण कागद घेतलेला आहे त्या कागदावरती जो मंत्र सांगतीये तो मंत्र लिहायचा. बघा, मंत्र आहे ओम ह्रीम ह्रीम ओम ह्रीम ह्रीम गण गणपतेय नमः, ओम ह्रीम ह्रीम गण गणपतेय नमः, ओम ह्रीम ह्रीम गण गणपतेय नमः. हा मंत्र लिहिला की त्याच्या पुढे तुमची जी इच्छा असेल ती इच्छा लिहायची. नोकरी, व्यवसाय, उद्योग जी पण असेल ती फक्त एका शब्दात, कर्जमुक्ती, नोकरी, व्यवसाय, एकच इच्छा लिहायची. विवाह जी कुठली असेल ती एकच इच्छा लिहायची. पुन्हा त्याच्या खाली ओम ह्रीम ह्रीम गण गणपते नमो नमः, ओम ह्रीम ह्रीम गण गणपते नमो नमः. पुन्हा त्याच्यासमोर आपली इच्छा. तिसऱ्यांदा पुन्हा हाच मंत्र लिहायचा, पुन्हा त्याच्यासमोर इच्छा लिहायची. चौथ्यांदा पुन्हा हाच मंत्र लिहायचा, पुन्हा त्याच्यासमोर तुमची इच्छा लिहायची. असं 7 वेळा ओम ह्रीम ह्रीम गण गणपते नमो नमः हा मंत्र लिहून तुमची जी इच्छा असेल ती इच्छा लिहायची. इतकं करून झालं की त्याच्यानंतर हा जो कागद आहे तो फोल्ड करायचा, त्याची एक चौकोनी घडी करायची. ठीक आहे, या कागदाची एक चौकोनी छानपैकी घडी करायची. हा कागद आपल्या उजव्या हातात घ्यायचा. ज्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे त्या कागदाला त्या पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या. ठीक आहे, आता समजा हा उपाय नोकरीसाठी केलाय तर तुम्हाला म्हणायचं मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, माझं नोकरीचं ठिकाणही खूप छान आहे आणि मी खूप खुश आहे. विवाहासाठी करता तर तुम्हाला म्हणायचं की माझं खूप चांगल्या ठिकाणी विवाह जुळलेला आहे, मनासारखा पती लाभलेला आहे आणि मी खूप खुश आहे. जी पण इच्छा असेल तिला म्हणजे तुम्हाला या कागदाला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर हा जो कागद आहे तो देवघरात एका प्लेटमध्ये ठेवायचा, त्याला उदबत्ती ओवाळायची, धूपदीप सगळं ओवाळायचं आणि हा चौकोनी जो कागद आहे हा गणपती बाप्पांच्या मूर्तीखाली ठेवून द्यायचा. देवघरात बाप्पांची छोटी चांदीची, पितळेची, तांब्याची, पंचधातूची जी मूर्ती असेल तिच्या खाली हा चौकोनी कागद ठेवायचा आणि त्या कागदाच्या वरती ही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. ठीक आहे, दिवसभर.
जेव्हा रात्रीची वेळ असेल तर रात्रीच्या जेव्हा आपण म्हणजे झोपायला वगैरे जाऊ तर त्यावेळेस काय करायचं आहे, हा जो कागद आहे हा तुम्हाला तिथून काढून घ्यायचा आहे आणि हा कागद काढून पुन्हा एकदा रात्री आपल्याला त्या कागदाच्या खाली जो आपण आता आपण मंत्र बघितलेला आहे, म्हणजे जो मी तुम्हाला मंत्र सांगितलेला आहे तो पुन्हा एकदा 7 वेळा लिहायचा आहे. पुन्हा त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत. पुन्हा एकदा आपली जी पण इच्छा असेल तर ती इच्छा त्याच्यासमोर तुम्हाला लिहायची. ऑरेंज पेन घ्या, पुन्हा एकदा सांगते, किंवा शेंदूर, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घाला आणि उदबत्तीची काडी किंवा एखादी मोरपंखाची काडी घेतली तरीही चालेल. त्याने तुम्हाला फक्त तो मंत्र आणि ती इच्छा लिहायची आहे. ठीक आहे, असं तुम्हाला कंटिन्यू अनंत चतुर्दशीपर्यंत करायचं आहे. इच्छा लिहून झाल्यानंतर हा कागद दिवसभर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीखाली ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर रात्रीच्या वेळेस हा कागद तुम्हाला काढायचा आहे. हा जो कागद आहे तो तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता, तुमच्याजवळ ठेवू शकतात किंवा वाटलं तर गणपती बाप्पांच्या मूर्तीखालीच तुम्ही ठेवू शकतात. पहिल्या दिवशी हा उपाय सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळास करता येणार आहे, पण दुसऱ्या दिवसापासून जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा दिवसभर हा कागद गणपती बाप्पांच्या मूर्तीखालीच असला पाहिजे आणि रात्री झोपण्यापूर्वी किंवा एक 8, 9, 10च्या दरम्यान आपल्याला त्या कागदावरती 7 7 7 वेळा हा मंत्र जो आहे तो लिहित चालायचा आहे. त्याच्यासाठी लक्षात ठेवा, जो कागद तुम्ही घ्याल ऑलरेडी तो थोडासा मोठा घ्या, जेणेकरून आपल्याला पुढे 7, 8, 9, 10 दिवस, जेवढ्या दिवस आपण हा उपाय करणार आहोत तेवढ्या दिवस आपल्याला तो कागद पुढे म्हणजे त्याच्यावरती आपली जी इच्छा असेल ती लिहायला भेटेल. <clears throat> पूर्ण 10 दिवस झाले. आता समजा कुणी हा व्हिडिओ उद्या बघितला, परवा बघितला, तर कुणाला 4 दिवस भेटतील, कुणाला 7 दिवस भेटतील, कुणाला 5 दिवस भेटतील, जे काही भेटतील. तर जेवढ्या दिवसात आपण तो मंत्र आणि ती इच्छा लिहून झाली आणि जेव्हा अनंत चतुर्दशीचा दिवस येईल तर त्या दिवशी मात्र हा कागद आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीखालून काढायचा आहे. आणि जेव्हा आपण गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊ किंवा आपण जर गणपती बाप्पांचं विसर्जन करायला जाऊ किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही नदी असेल तर तुम्ही त्या वाहत्या पाण्यामध्ये हा कागद सोडून देऊ शकतात किंवा गणपती बाप्पांच्या सोबत जर विसर्जनाला तुम्ही गेला तर तिथे बाप्पांच्या मूर्तीसोबत हा कागद तुम्ही विसर्जित करू शकतात. बघा, हा उपाय जो आहे हा इच्छापूर्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. जसं तुम्ही या कागदावरती तुमची इच्छा लिहून मंत्राचा जप करून हा कागद दररोज तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीखाली ठेवाल, नक्कीच बाप्पा प्रसन्न होतील. तुमच्या मनात जी इच्छा असेल ती इच्छा बाप्पांपर्यंत पोहोचली जाईल. पुन्हा एकदा सांगते, या 10 दिवसात गणपती बाप्पांचा प्रभाव हा साक्षात रूपी या पृथ्वीतलावरती असतो, ते भ्रमंती करत असतात. आणि जेव्हा तुम्ही इच्छा लिहून हा लाल कागद त्यांच्या मूर्तीखाली ठेवाल तेव्हा लक्षात ठेवा, तुमची जी इच्छा असेल ना ती शीघ्ररित्या पूर्ण होईल, त्वरित पूर्ण होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्कीच करा.